नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अगदी सोपी रेसिपी गोड शेवया दाखवणार आहे. त्याच्यासाठी शेवया एक वाटी मोठी वाटी भरून गूळ एक अर्धी वाटी आणि तूप, खोबऱ्याचा किस आणि पाणी. आता एका कुकरमध्ये एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा, एक वाटीभर बारीक कापलेला गूळ आणि गूळ आणि पाण्याचा पाक बनवून घ्यायचा. आता पाक चाळणीमध्ये गाळून घेऊ, चाळणीने गाळून घेऊ, म्हणजे त्याच्यात कचरा वगैरे असला तर तो निघून जातो. त्याच्यासाठी आता एलदोडे नाहीतर विलायची. आता वेलदोडे बारीक कुटून घ्यायचे आणि पुन्हा कुकरमध्ये ते गाळलेलं पाणी टाकून घ्यायचं, गुळाचं पाणी. जास्त घट्ट पाक बनवायचा नाही. आता शेवया एक बाऊल भरून शेवया घेतलेल्या आहेत. आता शेवया त्या गरम गुळाच्या पाकामध्ये टाकून घ्यायच्या आणि चमच्याने मिक्स करून घ्यायच्या. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस आधीच करून ठेवलेला होता, इलायची पावडर, थोडेसे बदाम टाकायचे आणि साजूक तूप टाकून शेवया मिक्स करायच्या आणि झाकण लावून 2 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या. लगेच शिजतात, शेवया बारीक असल्यामुळे लवकर शिजतात आणि रात्रीच्या जेवणासाठी पचायला हलक्या आणि खायला अगदी चविष्ट अशा आपण शेवया बनवणार आहोत. हे बघा, आता कुकर लावून घेतलेला, झाकण लावून घेतलेला आहे. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर उघडून दाखवते तुम्हाला. अगदी 5 मिनिटात रेसिपी तयार होते. हे बघा, शेवयांच्या खीरपेक्षा पण हे अशा प्रकारे शेवया केल्या तर खूपच छान लागतात. रात्रीच्या जेवणासाठी खूप चांगल्या असतात, पचायला खूप हलक्या.
हे बघा, पटकन पचतात आणि रोज रोज भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, तर आपण कधीतरी अशा शेवया करून खाऊन बघा, तुम्ही नेहमीच बनवाल, इतकी छान रेसिपी आहे. आता वरून बदामाचे काप, थोडंसं साजूक तूप, तुम्ही दुधासोबत किंवा तूप टाकूनसुद्धा खाऊ शकता. हे बघा, आता याच्यावर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. बघा किती छान शेवया शिजून तयार झालेल्या आहेत. खूपच छान, चवीला तर खूपच छान. तुम्ही महिन्यातून 2 वेळा बनवाल, इतक्या छान लागतात त्या शेवया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. हे बघा, आता त्याच्यामध्ये आपण दूध पण टाकू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. धन्यवाद.